आणि आता सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांनी आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघावर लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. त्या अनुषंगानं उद्धव ठाकरे मंगळवारी बारा मार्च रोजी राळेगाव आणि पुसद इथं जनसंवाद सभा घेणार आहेत, तर बुधवारी तेरा मार्च रोजी वाशिम जिल्ह्यात उर्वरित दोन सभा आयोजित करण्यात आल्या आहेत.
शिवसेनेच्या फुटीनंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे. विशेष म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी तसेच दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघाचे आमदार तथा पालकमंत्री संजय राठोड हे दोघेही शिंदे गटात गेले. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची निवड करण्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी मंगळवारी बारा मार्च रोजी उद्धव ठाकरे जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. मंगळवारी बारा वाजता राळेगाव इथं जनसंवाद सभेचं आयोजन करण्यात आलंय. दुपारच्या सुमारास यवतमाळ येथील रेमंडच्या विश्रामगृहात पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार आहे. त्यानंतर संध्याकाळी ते पुसद इथं सभा घेणार आहे.